पवारांना तिघाडी फोडण्यासाठी एकच अडचण आहे, त्याचं सोल्युशन जर मिळालं तर खेळ पलटेल. 85 जागा लढवून 10च आमदार कसे मिळाले हे आता पवारांना कळले. हिंदुत्व टॅकल करायला जमलं नाही. हक्काच्या जागा, राहुरीतील प्राजक्त तनपुरे, पारनेरमधील लंकेंची सीट, श्रीगोंद्यात राहुल जगताप, कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार किंवा मग स्वतः जयंत पाटलांची सीट, अशा ज्या जागा ज्या पडूच शकत नाही असं वाटत होतं तिथे जयंत पाटील जवळपास 10,000च्या लीडने तर रोहित पवारांची जवळपास 1,000 मतांनी सीट निवडून येणं आजही धक्कादायक आहे. विषयांच्या मुळाशी गेलं तर समजलं, महाविकास आघाडीत महायुतीने उचललेला हिंदुत्व हा मुद्दा हँडल करता आलेला नाहीये. आम्हीही कट्टर हिंदू आहोत हे दाखवता आलं नाही आणि आजही निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरही महायुती विरोधात लढण्यासाठी हिंदुत्व या भूमिकेसोबत कसं जुळवून घ्यायचं हे आजही पवारांना कळत नाहीये. नेमकं घडलंय का? जुन्या कडीला पुन्हा ऊत आणण्याचा प्रयत्न मी मुळीच करत नाही, पण लोकसभेला 10 जागा लढलेल्या पवारांना 8 खासदार मिळतात. एक लोकसभा मतदारसंघात किमान 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या मतदारसंघात जास्तीचे महायुतीचे आमदार आणि अशात पवारांचे 8 खासदार निवडून आले. फार नाही पण त्यानंतर एक 4-6 महिन्यात पुढची विधानसभा लागते. मान्य करू, लाडकी बहीण सारखी फसवी योजना, आनंदाचा शिधा आणि बरोबर निवडणूक लागायच्या एक महिना अगोदर पुढच्या एक महिन्याचा एक्स्ट्रा लाडक्या बहिणींना दिला गेलेला हप्ता निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना दिला गेला. नेत्यांचे PR सांभाळण्यासाठी, नॅरेटिव्ह बिल्ड करण्यासाठी अरोरासारखी एजन्सी आणि अन्य कित्येक पार मग फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामवरील क्रिएटर्सला इलेक्शन पुरतं राजकीय केलं जातं आणि त्यावरही लाखो रुपये महायुती लावते. लोकसभेला चालला नाही पण विधानसभेला कटेंगे तो बटेंगे हा नारा चालतो. पण प्रश्न पडतो, जे महायुतीने केलं ते महाविकास आघाडीला करणं का जमलं नाही? महायुतीने पैसा सोडला तर महाविकास आघाडीला का जमला नाही? की लोकसभेच्या विजयानंतर महाविकास आघाडीच्या डोक्यामध्ये हवा गेली? असे अनेक प्रश्न आहेत. त्याचं उत्तर शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला तर काही मुद्दे आमच्या हाती लागले. पहिला मुद्दा, सेक्युलर पक्ष पवारांना हीच इमेज कायम ठेवायची होती. त्यात मुस्लिम फक्त हेच एक गठ्ठा मत पवारांकडे वळालं आणि हिंदू सगळे एक झाले. मुद्दा 2, या विधानसभेला फक्त लाडक्या बहिणीच महायुतीने वळवल्या नव्हत्या तर महाराज लोक सुद्धा महायुतीने आपलीकडे वळवली होती हे नंतर केलेल्या निरीक्षणातून जाणवलं. आठवतंय, निवडणुकीच्या अगोदरच्या काळात ज्या महाराजांची कीर्तनं व्हायची ती हिंदू कसा धोक्यात येऊ शकतो या मुद्द्यावर व्हायची. यामागे सुद्धा बीजेपी स्ट्रॅटर्जी काम करत होती.
मुद्दा नंबर 3, ठाकरे, पवार, काँग्रेस यांचा आपापसात मेळ बसला नाही. मीच मोठ्या बापाचा हे दाखवण्याच्या नादात महायुती ओव्हरटेक करून पुढे गेली. मुद्दा 4, लोकसभेच्या अपयशानंतर महायुती जमिनीवर आली तर महाविकास आघाडी हवेत गेली. त्यात मोठा फटका हा ठाकरेंना बसला. आपली पार्टी हिंदुत्ववादी असून सुद्धा त्यांना त्यांच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर स्टँड घेता आला नाही, कारण सोबत असलेली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. उद्धव ठाकरेंचा हा विषय थोडा बाजूला घेऊयात. आता जर शरद पवारांच्या मुद्द्यावर बोलतोय तर अजूनही शरद पवारांना हेच कळलं नाही की लोकसभेला आपल्याला 8 खासदार मिळाले आणि विधानसभेला फक्त 10 आमदार मिळतात. 8 खासदारांच्या एका लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीचे महायुतीचे आमदार असतात, तरीही आपला खासदार निवडून येतो. मग या 4-6 महिन्यात असं काय घडलं की ज्यामुळे लोकांनी महाविकास आघाडी नाकारली? कटेंगे तो बटेंगे हिंदुत्ववादी मुद्दा हा तर लोकसभेलाही होता. मग लोकसभा आणि विधानसभेत असा कुठला मोठा फरक पडला? फरक पडला तो म्हणजे शरद पवारांचे जे खासदार निवडून आले होते त्यांनी घेतलेल्या वेगवेगळ्या निर्णयांचा. अनेक खासदारांच्या रॅलीमध्ये, विजयी सभांमध्ये हिरवा गुलाल दिसला. त्यासोबतच त्या 4-6 महिन्यामध्ये महायुतीकडून ज्या PR agency run झालेल्या होत्या त्या सगळ्या एजन्सी हेच सांगत होत्या की कशा पद्धतीने महाविकास आघाडीचे जास्तीचे खासदार निवडून आल्यामुळे मुस्लिम समाजाचा उन्माद वाढला, मुस्लिम समाजाने कसं डोकं वर काढलंय, कशा पद्धतीने या लोकांची दहशत वाढली आणि हिंदू खतऱ्यामध्ये आहे. अशामध्येच सगळेच नाही पण काही कीर्तनकार, काही महाराज लोक सुद्धा याच महायुतीच्या PR एजन्सीचे निवडणुकीच्या काळात भाग बनले होते, अशी माहिती निवडणुकीनंतर समोर आली. महाराज लोकांच्या कीर्तनामध्ये सुद्धा हिंदुत्व कसं धोक्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने आता जर आपण हिंदुत्व वाचवलं नाही तर पुढे काय परिणाम होऊ शकतात, हे नॅरेटिव्ह बिल्ड केलं जात होतं. सोबतच बीजेपीकडनं सगळे म्हणजे साम दाम दंडभेद अशा सगळ्या यंत्रणा वापरल्या जात होत्या, अशाही चर्चा ऐकायला मिळाल्या होत्या. या सगळ्या गोष्टी सांगतात की मग यामध्ये अजित पवार तरले कसे? अजित पवार तरले ते म्हणजे एकनाथ शिंदे आणि बीजेपीच्या जोडीने. सोबतच आम्हीही अजित पवारांना सेक्युलर पासून कट्टर हिंदुत्ववादी करू हे नेरेटिव्ह बिल्ड करण्यामध्ये कुठेतरी PR agency कामयाब ठरल्या. त्या काळामध्ये असं झालं होतं, पेपर उघडला की बीजेपीची जाहिरात किंवा महायुतीची जाहिरात, यूट्यूबवर महायुती, इंस्टाग्रामवर महायुती, फेसबुकवर महायुती आणि अगोदर बरोबर निवडणुकीच्या एक महिना अगोदर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ते 7,500 रुपये महिलांच्या खात्यावर पडणं हा सगळ्यात मोठा मेजर पॉईंट जो होता तो महायुतीला जिंकवून देणारा ठरला. भलेही ते होते 1500-1500 रुपये 3 महिन्याचे, पण ते एकत्रितपणे दिल्यामुळे महिलांना वाटलं 7,500 रुपये आले, शिवाय सरसकट दिले जात होते. आता ती योजना फसवी होती हे आता कळते. 2100 रुपये देणार नाही असं अजित पवार म्हणतायत. दुसरी गोष्ट म्हणजे 1500 रुपये ज्यांना मिळत होते त्यातून ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी, ज्यांच्या नावावर जमिनी वगैरे वगैरे अशा लाडक्या बहिणींना त्यातून वगळण्यात आलंय. म्हणजे तो एका प्रकारचा जुमला त्या काळासाठी सेट केला गेला होता, पण तो त्या वेळेला चालला हे महत्त्वाचं आहे. STमध्ये महिलांना 50% मोफत प्रवास, या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या महायुतीला बळकट करणाऱ्या होत्या, तर महाविकास आघाडीला बॅकला नेणार आहे. आजही जर महाविकास आघाडी महायुतीला टॅकल करू शकत नाहीये तर कारण हे फक्त हिंदुत्व. महायुतीने असं नरेटिव्ह बिल्ड केलंय की आता आम्ही म्हणजेच हिंदुत्व. आता ज्या अतिक्रमणांच्या कारवाई सुरू आहेत त्या अतिक्रमणांच्या कारवाई जास्तीत जास्त मुस्लिम पट्ट्यांमध्ये होताना दिसत आहेत. इथूनही नेरेटिव्ह हेच बिल्ड करण्याचा प्रयत्न होतोय की आता आम्ही माघार घेणार नाही. मग कुदळवाडीतील घटना असो किंवा नगर शहरातील घटना असो किंवा मग राहुरीतील घटना असो किंवा राज्यामध्ये विविध ठिकाणी सुरू असलेल्या अतिक्रमणांच्या कारवाई सांगतात की कट्टर हिंदुत्ववादी हीच भूमिका अजित पवार, शिंदे गट आणि भाजपाच्या आमदारांना घ्यायला लावलेली आहे. आणि याचाच प्रत्यय म्हणून शिवाजी कर्डिले यांनी काल स्टेटमेंट केलं की हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे आपण निवडून आलो. संग्राम जगतापांचं बरंचसं एक गठ्ठा मतदान हे मुस्लिम समाजाचं होतं, पण निवडणुकीच्या काळामध्ये विधानसभेला ते मुस्लिम समाजाचं एक गठ्ठा मतदान अभिषेक कळमकरांकडे वळालं आणि त्यानंतर संग्राम जगतापांनी सुद्धा कट्टर हिंदुत्ववादी ही भूमिका हाती घेतली. या सगळ्या गोष्टी सांगतात की आता निवडणुकींचं पारडं जे आहे ते हिंदुत्व विरुद्ध महाविकास आघाडी असं झालंय. आता ज्यावेळी या हिंदुत्वाच्या मुद्द्याला टॅकल कसं करायचं याचं सोल्युशन पवारांना मिळेल त्याचवेळी हा खेळ पालटलेला असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.